RBI ची मोठी कारवाई! महाराष्ट्रातील समर्थ सहकारी बँकेवर निर्बंध, ठेवीदारांमध्ये खळबळ. सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेवर भारतीय रिझर्व्ह बँकेने मोठी कारवाई केली आहे. बँकिंग नियमन अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास कलम पस्तीस अ आणि छप्पन्न अंतर्गत सहा महिन्यांसाठी बँकेच्या व्यवहारांवर निर्बंध लादण्यात आले आहेत. आता बँक नवीन कर्ज देऊ शकणार नाही, नवीन ठेवी स्वीकारू शकणार नाही आणि ठेवीदारांना पैसेही काढता येणार नाही. या निर्णयामुळे ठेवीदारांमध्ये प्रचंड गोंधळ आणि भीतीचं वातावरण आहे. एका निवृत्त शिक्षिकेने सांगितलं, माझी पेन्शन अडकली आहे, घर भाडे सुद्धा देऊ शकत नाही. तर दुसऱ्या खातेदाराने सांगितलं, माझे दहा लाख रुपये अडकले आहेत, बँक कोणतेही लेखी उत्तर देत नाही. बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांनी स्पष्ट केलं, बँकेची आर्थिक स्थिती चांगली आहे. आम्ही आरबीआयशी संवाद साधत आहोत आणि लवकरच निर्बंध हटतील. आता ग्राहक फक्त विश्वास आणि प्रतीक्षेत.